श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याशीच बोलायसाठी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. लक्षपूर्वक संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुला ते रहस्य देखील कळेल जे मी तुला सांगू इच्छितो. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर खूप भरभरून प्रेम करतो आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. तू जर पुढील 11 मिनिटे हा संदेश लक्षपूर्वक ऐकशील तर तुझ्या जीवनातील ते ताणतणाव, ते संकट नष्ट करण्याचे सामर्थ्य मी तुला प्रदान करेल. माझ्या वचनावर विश्वास ठेव आणि हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती घ्यायला तयार हो. बाळा, मी तुझ्यासाठीच आज इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील त्या सर्व काही चांगल्या कल्पना पूर्ण करण्याचे सामर्थ्य मी तुला देऊ इच्छितो. तू जी काही सेवा करत आहेस ती मनापासून करत आहेस. मी ती स्वीकार करत आहे याचे संकेत तुला मिळत आहेत, तुला दिल्या जात आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यापर्यंत येऊन तुला आज सांगू इच्छितो, आज या 24 तासात तुमच्याकडे स्वतः लक्ष्मी चालून येईल आणि तुमचे घर सुख, संपत्ती, वैभव आणि आनंदाने परिपूर्ण होईल. तुमच्या आर्थिक समस्या नष्ट करण्याचे सामर्थ्य तुम्हाला लवकरच आशीर्वादांमुळे प्राप्त होणार आहे. तेव्हा ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? बाळा, आज मी तुला ते आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. ज्या काही कमतरता तुला भासत होत्या, इथून मागे तुम्ही खूप काही संघर्ष केले आहेत, ते संघर्ष देखील मी पाहिले आहेत. तेव्हाही मी माझी मदत कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमच्यापर्यंत दिली आहे.
जेव्हा तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थनापूर्वक श्रद्धापूर्वक विनंती केली आहे तेव्हा तेव्हा तुमच्या विनंतीला योग्य मान सन्मान देऊन मी तुमचे कल्याणकारी आशीर्वाद तुमच्यापर्यंत पाठवले आहेत. तुम्ही कित्येकदा खूप काही संघर्षात होतात, पण तेव्हा देखील माझा एक चमत्कार अचानकपणे तुम्ही प्राप्त करून तुम्ही ते स्थैर्य, तुम्ही ते सुख प्राप्त केले आहे. त्या सुखाचा अनुभव तुम्ही केला आहे. होय, केला असेल तर टाईप करा. जर देवाची इच्छा आणि देवाची भक्ती तुम्ही जाणत असाल, देव म्हणतात, बाळा तू फक्त नामस्मरण कर, चांगले कर्म कर आणि मग बघ माझा चमत्कार. या येणाऱ्या संघर्षांना घाबरून मागे राहू नकोस, कारण तुझ्यासाठी उद्याची सकाळ खूप काही नवीन आणणार आहे. बाळा, उद्या तुमच्यासाठी अशी सकाळ असेल जिथे तुम्हाला आर्थिक प्रगती सोबत ऐश्वर्याची प्राप्ती होणार आहे. मी जाणतो तुम्ही केलेले कर्म, मी जाणतो तुम्ही केलेले कष्ट, त्या सर्व काही कष्टांचे चीज होण्याची वेळ येत आहे. तुम्हाला ते सर्व काही एकत्रित करून तुमच्यासाठी मोठा चमत्कार होणार आहे. तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्याही पलीकडे तुमचा देव तुमच्यासाठी अशक्य शक्य करणार आहे. तेव्हा तुम्ही त्यासाठी ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तत्पर आहात, सज्ज आहात? जर असाल तर होय स्वामी, मी तत्पर आहे अशी कमेंट करा. देव आणि देवाचे महान कार्य सुरू आहे, ते निरंतर तुमच्या कल्याणासाठी होत आहे. याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेत आहात. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे मानता तेव्हा देव म्हणतात की बाळा, मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक पावलावर तुला माझ्या खुणा दिसतील आणि प्रत्येक कार्यात तुला माझी मदत मिळेल. होय, मी तुझी मदत करायसाठी आज इथे उपस्थित आहे. तू ज्या काही इच्छा माझ्याकडे प्रगट करशील त्या सर्व काही पूर्ण करण्याचे सामर्थ्य मी तुला प्रदान करत आहे. माझ्या प्रिय बाळा, मी आशीर्वादासह तुला ते सर्व काही प्रदान करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तू तुझ्या मनातील ती प्रत्येक इच्छा, मनोकामना माझ्या पुढे प्रगट कर आणि मी ते योग्य वेळेत पूर्ण करण्याचे तुला आशीर्वाद प्रदान करतो. बाळा, तुझ्यासाठी माझे चमत्कार आता इथून पुढे तू घडताना पाहशील. कधीकधी तुमच्या मनात खूप काही नकारात्मक ऊर्जा घर करतात. तुमच्या आजूबाजूला खूप काही असे नकारात्मक तुमच्याबद्दल विचार करणारे लोक असतात. त्यांच्याबद्दल जास्त विचार करत बसू नका. ते जे तुम्हाला खूप काही नकारात्मक विचार देतात ते स्वतःतून दूर करण्यासाठी सतत देवाचे नामस्मरण मनात ठेवा. देवाची अफाट ऊर्जा तुम्ही अनुभव कराल, कारण जेव्हा ते विरोधक तुमच्या पुढे येऊन तुमच्या विरोधात काहीतरी कट कारस्थान रचत असतात तेव्हा देखील माझी ऊर्जा आणि माझे केलेले नामस्मरण तेच तुझ्या कामा येईल, कारण ते नकारात्मक विचार तुझ्यातून दूर काढण्यासाठी माझे नामस्मरण तुला मदत करेल. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा श्रद्धेने, भक्तीने आणि मनापासून माझा धावा करशील तेव्हा तेव्हा माझे अस्तित्व तुला जाणवायला लागेल. मी माझ्या अभेद्य शक्तीला तुला प्रदान करून तुझ्या आजूबाजूला ते वलय निर्माण करेल आणि त्यामुळे तुझ्यात ती शक्ती शिरेल आणि तुझे कल्याण होईल आणि तुझ्यातून त्या सर्व काही नकारात्मक विचारांच्या शक्ती दूर जातील, तुझे संकट दूर पळेल. बाळा, मी जेव्हा माझी शक्ती तुला प्रदान करेल तेव्हा काही शुभ संकेत तुला प्राप्त होतील. ते तुला संदेशाच्या माध्यमातूनही दिल्या जातील. तेव्हा संदेशांना निरर्थक मानू नकोस. जेव्हा तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तू हा संदेश शेवटपर्यंत मनापासून श्रद्धा भक्तीने ऐक, कारण यात तुझ्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद मी देत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशांना संपूर्ण मनापासून स्वीकार करेल त्याला ते चमत्कार प्राप्त होतील. त्याच्या आयुष्यातील त्या घटना शुभ घटनांमध्ये परिवर्तित केल्या जातील. देव म्हणतात, बाळा, मला इतरत्र शोधण्याची काळजी करू नकोस, त्याची आवश्यकता नाही.
तू जर मला अंतर्मनातून हाक देशील तर मी तुझ्या अंतर्मनात सुद्धा तुला प्राप्त होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुला आशीर्वादित करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुला मला खूप दूर शोधण्याचे कारण नाही. जेव्हा हा संदेश तुझ्यापर्यंत येऊन तुला प्राप्त झाला आहे तेव्हा तुझ्या मनात तो झनकार, ते माझे अस्तित्व निर्माण होत आहे यावर विश्वास ठेव. तुझ्यासाठी अध्यात्माचे द्वार उघडल्या जात आहे. त्या द्वारातून तुझ्यासाठी आध्यात्मिक ऊर्जा येत आहे. सकारात्मक ऊर्जा येऊन तुझ्या जीवनातील ज्या काही अडचणी आहे ते दूर करण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. तुझा समर्थ तुझ्यासाठी सर्व काही सामर्थ्य ठेवतो आणि म्हणूनच तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या त्या क्लेशांना, तुझ्या त्या खूप काही नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. तेव्हा तुझा देव महान आहे अशी कमेंट कर. तुझ्या देवाला मनापासून हाका मारतोस तो देव तुझ्यापासून लांब नाही. जेव्हा तू त्याचे स्मरण करशील, हृदयात निरंतर आणि ओठात नामस्मरण ठेवशील तेव्हा देव तुला प्राप्त होईल. जो कोणी प्राणप्रिय स्वामी भक्त या क्षणाला हा स्वामी संदेश संपूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने अंतःकरणापासून स्वामींच्या लीलेवर विश्वास ठेवतो, स्वामींच्या घडणाऱ्या चमत्कारांवर विश्वास ठेवतो, त्या भक्ताला मी वंदन करते. आणि स्वामी भक्त हो, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी देव लवकरच पूर्ण करोत, तुमच्या मनोकामना पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना करते. ज्याच्या मुखातून अमृत रसाप्रमाणे स्वामींचे नाव सतत पाझरत आहे तो विशेष स्वामींचा भक्त स्वामींना अत्यंत प्रिय आहे. ज्याच्या मुखातून निरंतर स्वामीचे नाम घेतल्या जात आहे तो स्वामी भक्त स्वामींना अधिक प्रिय आहे. अशाच स्वामी भक्तांना स्वामी जवळ करतात आणि त्यांना आपली चमत्काराची शक्ती देऊन त्यांचे जीवन परिपूर्ण करतात. त्यांना कुठलीही कमतरता आजीवनपर्यंत भासत नाही, त्यांच्या आयुष्यात लक्ष्मीची कमतरता त्यांना भासत नाही. जेव्हा ते सद्वृत्तीने आनंदाने देवाचे नामस्मरण अखंडरित्या आपल्या मुखात ठेवत आहेत, त्यांचे कल्याणच होणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझा आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. बाळा, कधीही स्वतःला एकटा समजू नकोस. तुझा देव, तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्या सोबत आहे. त्या कठीण वेळेत देखील तुला मदत करायला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात देव तुला सहाय्य प्रदान करत आहे. ते सहाय्य कधी तुला दिसून येईल तर कधी त्या संकेतांमुळे तुला ते प्राप्त होईल. विश्वास ठेव, मी तुला मदत करायला इथे उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा जीवनात अडखळता, कुठेतरी थांबता, तेव्हा देवाचे स्मरण करा, देवाला आठवण करा. देव तुमची मदत करायला नक्कीच कुठल्या ना कुठल्या रूपात कुणाला तरी तुम्हाला मदतीला देतील आणि तुमचे ते अडलेले कार्य पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी ते अभूतपूर्व आशीर्वाद घेऊन उभे आहेत. देवाचे देवदूत तुमच्याकडे ते आशीर्वाद पोहोचवत आहेत यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही प्रार्थनापूर्वक देवाकडे मागत आहात ते तुम्हाला मिळताना आता अनुभव येणार आहे. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, जेव्हा तुम्ही देवाचे अखंड नामस्मरण कराल तेव्हा तुम्ही देवाच्या नामाची शक्ती ओळखाल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामातले अमृत पान करताना तुमच्या मनात कुठलेही क्लेश राहणार नाहीत, कुठलीही चिंता तुम्हाला त्रास देणार नाही, कुठलीही व्याधी तुमच्याजवळ येणार नाही. विश्वास ठेवा, हे अमृताप्रमाणे देवाचे नाम जर तुम्ही घेत राहिलात तर अनेक प्रकारच्या व्याधी तुमच्यापासून दूर राहतील आणि तुमचे जीवन सुख, समृद्धी, आनंदाने परिपूर्ण होईल. या जीवात्म्याला नेहमीच देवाचे स्मरण करा, कारण त्यामुळे तुमचे जीवन अतिपवित्र होईल. सुखद अनुभव येत राहतील. जेव्हा जेव्हा जो कोणी निरंतर भगवंताचे, परमेश्वराचे नाम संकीर्तन करत आहे त्याच्या पाठीशी मी सदैव उभा आहे. त्याला कुठलीही कमतरता भासणार नाही. त्याच्या आयुष्यात तो कधीही मागे वळून पाहणार नाही. त्याला प्रत्येक ठिकाणी विजयी होण्याचा आशीर्वाद मी प्रदान करेल. त्याला यश आणि कीर्ती मी प्रदान करेल. जो माझा प्रिय बाळ जेव्हा देवाचे स्मरण नित्य करेल त्याला कुठलीही चिंता बाध्य करणार नाही, कुठलेही संकट त्याला आड येणार नाही. जो कोणी माझा प्रिय बाळ प्रेमाने श्रद्धेसहित सकारात्मक ऊर्जेला ग्रहण करण्यासाठी तत्पर आहे, जो देवाचे निरंतर स्मरण ठेवतो, देवाचे धन्यवाद करतो आणि देवाच्या चिंतनात आपली रात्र घालवतो, अशा माझ्या प्रिय बाळाला मी अधिक प्रेमाने जवळ करतो आणि त्याच्या सर्व काही संकटाची होळी करतो. देव म्हणतात, जर तूही असेच करशील तर तू माझा अत्यंत प्रिय बाळ होशील. या ब्रह्मांडाची प्रत्येक शुद्ध शक्ती तुला कार्य करण्यासाठी मदत करेल. तुझे कार्य कधीही अर्धवट राहणार नाही. तू जे संकल्प करशील ते सुद्धा अर्धवट राहणार नाहीत. बाळा, विश्वासाने जर तू भगवंताचे स्मरण करशील तर नित्य तुला एक नवीन अनुभव आणि चमत्कार देण्याचे सामर्थ्य तुझा देव ठेवतो. तुझा देव महान आहे. तुझ्या देवात ती अफाट शक्ती आहे. त्याचा अनुभव तुला येईल आणि तुझे प्रत्येक कार्य मार्गी लागेल. तू जी काही प्रार्थना मनापासून करत आहेस ते सर्व काही तुला प्राप्त होईल. देव म्हणतात, तुझ्यासाठी स्वर्गाचे द्वारही मी उघडू इच्छितो. त्यातून तुला माझे चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त होतील. बाळा, कठीण काळ हा आनंद काळात परिवर्तन करण्याचे सामर्थ्य तुझा ब्रह्मांडधीश ठेवतो. तुझ्या ब्रह्मांडधीशाला काहीही अशक्य नाही, कारण देव आणि देवाची ऊर्जा अफाट आहे आणि देवाची शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे. तेव्हा विश्वासाने पुढे चालत राहा. आपले कर्म चांगले करा. आपल्या कर्मात अधिकाधिक कुणाची मदत करा. जे कोणी तुमच्याकडे मदतीसाठी पाठवले जातात ते ईश्वराचेच काहीतरी संकेत तुमच्यापर्यंत येत असतात. तुम्ही जर त्यांची मदत योग्य वेळेत केलीत तर देव अधिक प्रसन्न होतील. देव म्हणतात, बाळा, तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब जेव्हा माझ्या सेवेत असता, जेव्हा अखंडपणे नामस्मरण करता आणि ज्या काही इच्छा माझ्याकडे प्रगट करता त्या मी सर्व काही पाहत आहे. तुम्ही केलेली सेवा मी स्वीकार करत आहे. तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या प्रार्थनेत जी काही रात्र घालवता ते सर्व काही मी ऐकत आहे. तुझ्या प्रार्थनेचे उत्तर तुला लवकरच प्राप्त होईल. देव म्हणतात, तू घेतलेले संकल्प पूर्ण करण्याचा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तू ऐकत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला माझा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश मनापासून स्वीकार करत आहे, त्यावर मी आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. त्याच्याकडे ते शुभ संकेत पाठवू इच्छितो. त्याचे ते अडलेले कार्य लवकरच पूर्ण होऊन त्याची प्रतीक्षा संपेल आणि त्याच्या जीवनातील ते प्रेम जे तो काही काळापुरते हरवले होते ते आता पुन्हा प्रेमासहित त्याला प्राप्त होईल, कारण त्यांनी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे. त्याच्या जवळील ते प्रेम त्याला प्राप्त होईल. देव म्हणतात, जो कोणी माझ्याकडे त्या नात्यासाठी प्रार्थना करू इच्छितो त्याचे ते दुरावलेले नाते आता पुन्हा पूर्ण प्रेमासहित त्याला प्राप्त होईल आणि अधिक जवळीक निर्माण होऊन त्याचे ते नाते अधिक घट्ट होईल. देव म्हणतात, आजपर्यंत ज्या काही कटकटींमुळे, खूप काही त्रासांमुळे, खूप काही झालेल्या संघर्षामुळे तुझे मन खूप काही निराश होते, पण आजपासून मी त्या मनाला प्रफुल्लित करण्यासाठी आशीर्वादित करत आहे. आज जो कोणी माझा बाळ ते नाते आणि ते प्रेम प्राप्त करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थनेसह आशीर्वाद मागत आहे, त्याला मी त्या आशीर्वादासह ते प्रेम देऊ इच्छितो आणि त्यांच्यात ते सुसंवाद निर्माण होतील. त्यांच्यातील ते क्लेश, तो दुरावा संपून त्यांचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाच्या क्षणांनी परिपूर्ण केल्या जाईल. त्याची विनंती मी मान्य करतो आणि त्याला ते नाते परत देऊ इच्छितो.
देव म्हणतात, माझ्याकडे जो कोणी खूप काही दिवसांपासून प्रार्थना करत आहे त्याला त्याच्या कामात यश हवे आहे. त्याला मोठे यश प्रदान करण्यासाठी माझा हा आशीर्वाद कार्य करेल. आजपर्यंत त्यांनी जे काही संघर्ष केले आहेत ते मी पाहिले आहेत. आता इथून पुढे त्याचे संघर्ष कमी होताना तो स्वतः अनुभव करेल आणि मी माझ्या आशीर्वादाने त्याच्या जीवनातून, त्याच्या आयुष्यातून ते संकट नष्ट करण्याचे सामर्थ्य ठेवतो. त्याचा देव महान आहे, कारण तो देवाचे नित्य स्मरण करतो. तो देवाचे नामस्मरण करत असताना श्रद्धाने, भक्तीने, अंतःकरणापासून देवाला समर्पित आहे. तो माझा प्रिय बाळ इथून पुढे आर्थिक चमत्कार प्राप्त करणार आहे. जो माझी पोथी वाचन नित्य करतो, जो माझी जपमाळ नित्य जपतो, त्याला मी जवळ करू इच्छितो. त्या माझ्या प्रिय बाळाला मी आज या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तू केलेले संकल्प पूर्ण होताना तू अनुभव करशील. तुझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या देव तुला आशीर्वादासह, चमत्कारासह देऊ इच्छितो. रात्रीतून त्याच्या जीवनातील ते कष्ट संपवण्याचा आशीर्वाद त्याच्यापर्यंत येऊन त्याचे जीवन आनंदी होईल, त्याचे नाते अधिक दृढ होईल, त्याच्यावर त्या नात्याचा अधिक विश्वास बसेल आणि त्याला अधिक प्रेमाची पूर्तता केल्या जाईल. जो कोणी माझा प्रिय बाळ त्या कार्यासाठी माझी प्रार्थना करत आहे त्याचे ते कार्य पूर्ण होण्याचा आशीर्वाद आणि चमत्कार मी पाठवत आहे. जेव्हा त्याच्या जीवनात त्याला सर्व काही संपले असे जाणवत असेल त्या क्षणी माझा चमत्कार त्याला प्राप्त होऊन त्याचे ते कार्य पूर्ण होईल. त्याच्या मनातून ती निराशा सदैव लांब राहील आणि शांती, सुख, आनंद आणि प्रगती त्याच्या घरात प्रवेश करेल. आज रात्रीतून जो कोणी भक्तिभावाने श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामात दंग राहील त्याला देव चमत्कार पाठवत आहे. त्या चमत्कारासाठी तुम्ही सज्ज आहात. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तत्पर असेल त्यापर्यंत स्वामींचे दिव्य आशीर्वाद येत आहेत. तुमच्या दिशेने देव चमत्कार पाठवत आहे. ते सर्व काही चमत्कार स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते चमत्कार स्वीकारण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. देवाचे अनंत अखंड कार्य सुरू आहे. ते तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच सुरू आहे. तुम्हीही देवाचे अखंड कार्य सुरू असताना देवाला जे काही प्रार्थनापूर्वक मागत आहात ते देव तुम्हाला देण्यासाठी तत्पर आहे. तेव्हा ते स्वीकारण्यासाठी तुम्हीही सज्ज व्हा आणि आनंदाने देवाचे ध्यान करा, नामस्मरण करा, देवाच्या आज्ञेत राहा, देवाचे चिंतन करा. त्यामुळे तुमच्या अडचणी दूर होतील. तुमच्यासाठी आनंदमयी जीवन तयार होत आहे. देव तुमच्यासाठी सतत कार्यरत आहेत. हे सर्व काही आनंद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान आहे अशी कमेंट करा. देवाच्या अखंड नामस्मरणात हरवून जा. देवाची दिव्य शक्ती तुमच्यासाठी कार्य करताना तुम्ही अनुभव करणार आहात. देवाचे दिव्य नाम तुमच्या ओठावर अमृतासारखे राहो. सतत श्री स्वामी समर्थ या नामाचा जयघोष करा. देवाचे नाम सतत तुमच्या ओठावर राहू द्या. मनात देवाची दिव्य मूर्ती प्रगट होऊ द्या, कारण यामुळे तुमचे जीवन सफलतापूर्वक पूर्ण होईल आणि तुमचे जीवन देव कल्याणकारी आशीर्वादासह पूर्ण करतील. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी देव पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुखी आनंदी ठेवत. तुम्ही केलेले चांगले कर्म तुमच्या पुढील पिढींना अतिशय आनंददायी ठरणार आहेत. तेव्हा चांगले कर्म नियमित करा. जेव्हा तुम्ही एखाद्याची मदत कराल तेव्हा ते पुण्य तुम्हाला जन्मोजन्मी देव आशीर्वादांच्या रूपात देत आहेत, त्याचा स्वीकार करा. तुम्ही एक जरी पुण्याचे कर्म केले तरी देवाजवळ ते लिहिल्या जाते. त्यामुळे निरंतर आयुष्यात चांगले कर्म जोडत राहा, पुण्याचे कर्म करत राहा. देव तुमचे जीवन सफलतापूर्वक पूर्ण करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.